माझ्यासोबत जानोळ येथील शिवाजीराव हुंडेकर हे टोमॅटोतील एक मेहनती आणि चांगले शेतकरी आहेत. आपण नमस्कार.
नमस्कार.
आपणचं टोटल किती एकर टोमॅटो आहे आपलं?
5 एकर.
5 एकर टोमॅटो आहे. पैकी हा 2 एकर विरांग टोमॅटोचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आपा, या टोमॅटोला टोटल आज लागवड करून, रोपांची पुनर्लागवड करून किती दिवस झालेले आहेत?
40 दिवस.
40 दिवस झालेले आहेत. किती खताच्या आळवणी केल्यात आप्पा ह्या टोमॅटो प्लॉटसाठी आपण?
4 आळवण्या केल्या.
4 खताच्या, म्हणजे जनरली आपण वरच्या 3 प्लॉटला 3 आळवण्या करतोय, तर आपण ही आळवणी ह्या प्लॉटला एक आळवणी आपण एक्स्ट्रा केलेली आहेत. आपण 40 दिवसामध्ये आपण ड्रीपमधून फक्त एकदा कॅल्शियम आणि बोरॉन सोडलं आहे, म्हणजे 40 दिवसापर्यंत आपण अजिबातसुद्धा जमिनीतून खतं दिलेले नाहीत.
कुठलंच खत नाही. नाही नाही.
शेतकरी मित्रांनो, ही इनडिटर्मिनेटमधली व्हरायटी आहे विरांग ही टोमॅटो. तर ह्या टोमॅटोचं टोटल आयुष्य हे 120-130 दिवसापर्यंत आहे. टोमॅटोच्या रोपांची लागवड केल्यानंतर साधारणतः 80-85 ते 90 दिवसापासून माल हार्वेस्टिंगला, म्हणजे माल तोडायला चालू होतो. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या व्हरायटीचा माल चालू झाला तर ह्या पिकाचा शेंडा हा वर चालूच राहतो. 7-7.5 फुटापर्यंतसुद्धा ह्या व्हरायटीचा शेंडा वर चालत असतो. तर ह्या पिकाच्या टोटल आयुष्यापैकी जवळजवळ 30% आयुष्य हे आता सुरुवातीला हे संपलेलं आहे. ह्या 40 दिवसामध्ये फक्त आपण ड्रीपमधून खत दिलेलं आहे एकदाच, म्हणजे अगदी कमी खर्चावरती हा प्लॉट आपण डेव्हलप केला आहे. परंतु 4 खताच्या आळवण्या केलेल्या आहेत. आपा, या टोमॅटोसाठी आपण 4 खताच्या आळवण्या कधी कधी केल्यात रोप लागवडीपासून, ते एक तुम्ही सांगा.
रोप लागवड झाल्यावर एक 8व्या 7व्या दिवशी एक.
पहिली आळवणी आपण 6व्या दिवशी केली आपा.
6व्या दिवशी.
ती 500 लिटर पाणी एकरी वापरलेलं आहे. पहिल्या आळवणीसाठी आपण कोणते कोणते खतं घेतले आपा? 500 लिटर पाण्याला आपण 10-50-6 NPK खत हे 5 किलो घेतलं.
10 50 मिक्सिंग.
मिक्सिंग त्याच्यात सूक्ष्म खत रानडेचं 3 लिटर घेतलं.
हो.
पुन्हा potassium shungite, potash magnesium sulphur त्याच्यात येतं, ते आपण त्याच्यामध्ये 5 किलो घेतलं.
हो.
आणि बुरशीनाशक घेतलं थायफ्युनाईट मिथाईल रोको आपण घेतलेले आहेत एक 500 ग्रॅम.
रोको.
आणि व्हिक्टर DF की ज्याच्यामध्ये सर्व ऑर्गॅनिक ॲसिड, ह्युमिक ॲसिड त्याच्यामध्ये येऊन जातं, ते आपण 1 लिटर घेतले.
हो.
असं मिक्स करून पहिली आळवणी आपण 6व्या दिवशी केली. प्रति झाडाला किती पाणी दिले आपण आप्पा?
50 ml दिलो सुरुवातीला.
50 ml आपण पहिलं द्रावण एका एका झाडाला दिले.
पहिल्या ड्रेसिंगला.
दुसरी आळवणी आपण रोप लागवडीपासून किती दिवसांनी केली?
पुन्हा त्याच्यानंतर 4 दिवसाला केली साहेब.
9व्या ते 10व्या दिवशी आपल्याला वाटतं 9व्या दिवशी आपण 10व्या दिवशी आपण दुसरी आळवणी केलेली आहे.
नव्या ते
ती आळवणी आपण थोडी वेगळी केली. 500 लिटर पाण्याला आता आपण संयुक्त जे NPK खते, तर आपण मला वाटतं 14-35 का नाही सॉरी 10-26-26ची आपण आळवणी केलेली आहे.
10-26.
तर 500 लिटर पाण्याला आपण 10-26-26 15 किलो घेतलेले आहेत. पुन्हा त्याच्यामध्ये मॅक्टो DF हे 6 सूक्ष्म खतं त्याच्यामध्ये आहेत, कॉपर बेसमधलं सूक्ष्म खत आहे. म्हणजे पहिल्या आळवणीला आपण मिक्स झिंक हे झिंक बेसमध्ये वापरलं आणि आता कॉपर बेसमधलं सूक्ष्म खत मॅक्टो DF आपण 3.5 किलो वापरले. त्याच्यामध्ये पुन्हा आपण KMS की ज्याच्यामध्ये पोटॅश मॅग्नेशियम सल्फर हे 5 किलो येते आणि त्याच्यामध्ये आपण महाफीडचं रूट मॅक्स एक 500 ग्रॅम असं मिक्स करून आणि सॉरी त्याच्यामध्ये एक आपण IRC ferrous थोडं आपल्या जमिनीमध्ये थोडं चुनखडीचं प्रमाण आहे म्हणून आपण फेरसचं प्रमाण एक 500 ग्रॅम वापरलं आहे. असं मिक्स करून आपण दुसरी आळवणी 10व्या दिवशी केली. प्रति झाडाला आपण 70-80 मिली 70-80 मिली द्रावण ह्या रोपांना आपण दिलेलं आहे. त्यानंतर तिसरी आळवणी आपण रोप लागवडी केल्यानंतर 17 ते 18 दिवसांनी केलेली आहे. ती आळवणीसुद्धा आपण अशाच पद्धतीने केली. मध्ये थोडी थंडी होती, नत्राची उपलब्धता झाली नाही म्हणून आपण 10-26-26च्या ऐवजी NPKत पुन्हा DAP घेतलं, कारण कसं आहे ब्रँचिंग वगैरे हे फॉस्फेटमुळे जास्त होतात. तर DAP आपण 5 लिटर पाण्याला किती घेतलं आपा?
DAP
हां,
18 किलो.
18 ते 20 किलो घेतलं. पुन्हा त्याच्यामध्ये आपण तिसऱ्याला बोरॉन बेसमधलं सूक्ष्म खत 20 लिटर ड्रममध्ये तुम्ही ते मेटलाईन DF आपण याला एक 4 लिटर घेतलेलं आहे.
मेटालाईन.
पुन्हा त्याच्यामध्ये आपण पोटॅशियम शोनाईट एक 5 किलो घेतलेला आहे, नाही सॉरी मॅग्नेशियम सल्फेट घेतलं आपण, मॅग्नेशियम सल्फेट. आणि त्यानंतर पुन्हा अजून त्याच्यात ZRC zinc एक 500 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि असं मिक्स करून आपण पुन्हा तिसरी आळवणी एक 17-18 दिवसांनी केली आणि 100-100 ml आपण पाणी हे तिसऱ्या आळवणीला केलं आहे.
70.
अशा 3 आळवणी आपण सर्व प्लॉटला दरवर्षी करतोय, पण ह्या वर्षी आपण चौथी आळवणी मुद्दामून जास्त केली आणि त्याच आळवणीचे रिझल्ट आज आपल्याला ह्या सर्व प्लॉटमध्ये पाहावयास मिळतील. तर चौथी आळवणी आपण रोपांची लागवड केल्यानंतर 25-27 दिवसांनी केलेली आहे. तर ही आळवणी आपण काय काय केली आपण ते एक सांगा मला. शेवटची आळवणी पुन्हा 500 लिटर पाण्यामध्ये DAP घेतलं.
DAP 25 किलो. 10-26-26.
तर DAP आपण घेतलं 25 किलो.
25 किलो.
त्यामध्ये सूक्ष्म खत काय टाकलं, मिक्सिंग घेतलं रिपीट, पुन्हा मिक्सिंग 3 लिटर, मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो आणि अजून त्याच्यामध्ये काय टाकलं,
मिरची. 10-26-26 अर्धा पोतं म्हणजे
पुन्हा 10-26-26 पण टाकलं. म्हणजे DAP आणि 10-26-26 असं मिक्स केलं आहे तुम्ही.
500ला एक पोतं.
अच्छा, म्हणजे ह्या 2 एकरमध्ये ह्या प्लॉटला तुम्ही 2 बॅग NPK दिलं, एक बॅग DAP आणि एक बॅग 10. Very good. तर असे मिळून आपण एक चौथी आळवणी 27-28 दिवसांनी जी केली त्याला प्रति रोपास आपण किती ml पाणी ओतलं आहे?
100 ml.
100 ml. तर हे पाणी आपण दोन झाडांच्या मध्ये दिलं आहे शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने दोन फवारण्या आपल्या शिवाजीराव हुंडेकर साहेबांनी घेतलेल्या आहेत. आणि आपण जर बघितलं तर ह्या फवारणीच्या आळवणीच्या ताकदीवर आणि खताच्या फवारण्या किती केल्यात आपण?
4 झाल्या साहेब.
4 खताच्या फवारण्या. म्हणजे 5व्या 6व्या दिवशी एक फवारणी केली, 12व्या 13व्या दिवशी एक केली, 22व्या 23व्या दिवशी केली, एक 32 33व्या दिवशी, अशा 10-10 दिवसाच्या अंतरावर आपण खताच्या फवारण्या घेतलेल्या आहेत. याच्यात NPKमध्ये 05234 आणि 10-50 आलटून पालटून, त्याच्यात मिकनेल 32 आणि फॉर्मॅक हे सूक्ष्म खत आलटून पालटून, रिमॉल कंटिन्यू ठेवले आपण त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट आपण आणि दमन प्लस किंवा सुपर अमाइड SP असं मिक्स करून आपण फवारण्या घेतल्यात. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर ह्या प्लॉटला आपण टोटल 4 खताच्या फवारण्या घेतलेल्या आहेत. ज्यावेळेस आपण खताची फवारणी, खताची आळवणी करतो त्यावेळेस आपण जर बघितलं तर ह्या आळवणीमुळे आता 6 बाय 6 फूट 2 ओळीतलं अंतर आहे आणि 2 रोपातलं अंतर 2 फूट आहे. आपण जर बघितलं तर आपल्याला लक्षातसुद्धा येणार नाही साहेब. तर एका झाडाला कमीत कमी 7-7 8-8 फांद्या ह्या खोडावरती फुटलेल्या आहेत. त्याचप्रमाणे वर त्या प्रत्येक फांदीला, म्हणजे आपण ही जर फांदी बघितली तर ह्या फांदीला 1 2 3 4, पुन्हा ही 5 6 आणि पुन्हा वर 7 6 7 6 7 फांद्या ह्या प्रत्येक पानाला आपल्या प्रत्येक फांदीला आपल्याला दिसेल. शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आळवणीमुळे खालचे जे पानं आहेत पूर्ण हिरवे आहेत, पानं जाड आहेत, रुंद आहेत, हिरवे आहेत. कोणतंच सूक्ष्म खत किंवा NPK खताची तुम्हाला याच्यावरती कमतरता दिसणार नाहीत. अतिशय जबरदस्त हा प्लॉट आहे. फुटव्यांची संख्या चांगली आहे. प्रत्येक फुटव्याच्या फांदीची जाडी जर आपण बघितली तर जाडी खूप चांगली आहे. फुलधारणा आपल्या नवीन शेंड्यामध्ये खूप दिसेल. प्रत्येक फांदीचा वर शेंडा चालू आहे. पुन्हा प्रत्येक शेंड्यामध्ये आपल्याला फुलधारणा झालेली दिसेल. खाली लहान लहान फळांची सेटिंग होत आहेत आणि एकदम खालच्या कडेला अगोदर 17-18 दिवसामध्ये जे फळं लागल्यात त्या फळांची एक लहान साईजमध्ये ते फळं आपल्याला दिसतील. तर शेतकरी मित्रांनो, खरंच हा प्लॉट पाहण्यासारखा आहे. आपण जर सगळं एकसारखा प्लॉट आपल्याला झालेला दिसेल. अगदी मधील जे अंतर आहे 6 फुटातलं फक्त 1.5 फूट अंतर इथं राहिलेलं आहे. आपण जर बघितलं तर आपल्याला हे असे लहान लहान फळं अगदी कॅप्सूल टाईप लांब फळं आपल्याला पडलेले दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, जेवढं आपण पिकाला संतुलित खताची मात्रा पानांद्वारे फवारणीतून देऊ, जेवढे आपण खताची मात्रा ही आळवणीमार्फत देऊ, लिक्विड खतं ही कॉस्टली जातात, म्हणून आपण जे NPK खतं असेल, सूक्ष्म खतं असेल, ही खतं आपण आळवणीमार्फत म्हणजे मुळ्यांच्या रायझोस्पियर एरियामध्ये जर गेले तर आपल्याला अशा पद्धतीने सगळे झाडं दिसेल. आता ह्या खताच्या फवारणीमुळे आणि खताच्या आळवणीमुळे पानांची ताकद एवढी जबरदस्त झाली की पुढील 60 ते 65 दिवसापर्यंत ह्या पानांची कार्यक्षमता चांगली राहील आणि ह्या पानाच्या ताकदीवरती आपला सर्व माल एकसारखा फुगला जाईल. आपण जर बघितलं तर सगळा प्लॉट अतिशय जबरदस्त आहेत, एकसारखा प्लॉट आहेत. एका एका झाडाला 13-14 13-14 टोटल अशा फांद्या येतील. तर आप्पा, तुमच्या मेहनतीला खरंच सलाम. खूप चांगल्यापैकी तुम्ही या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अतिशय टॉनिक भरपूर वापरतो, वेगवेगळे संजीवकं भरपूर वापरतो, परंतु आपण जर साधे NPK खतं असेल, दुय्यम खतं असतील, त्याचप्रमाणे सूक्ष्म खतं असेल, हे जर तुम्ही टोमॅटोला पिकाच्या वाढीनुसार जर दिले तर आपल्याला उत्पादन खूप चांगल्यापैकी येईल. एवढंच मला सांगायचं आहे. ह्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये प्रति एकरी 2200 ते 2300 कॅरेट माल काढायचा आहे. ह्या दृष्टिकोन डोळ्यापुढं ठेवून आपण ह्या प्लॉटचं सर्व नियोजन करतो आहे. एवढंच मला ह्या प्लॉटमधून सांगायचं आहे. धन्यवाद.